आपण आलेलो आहे श्री क्षेत्र म्हाळुंगे इंगळे गावातील सुप्रसिद्ध बैलगाडा मालक, फायनल सम्राट आदरणीय किसन आप्पा खंडोजी म्हाळुंकर पाटील यांच्या गोठ्यावर. चला तर आपण त्यांची या ठिकाणी मुलाखत घेऊया, त्यांच्याकडून त्यांच्या सर्व बैलांची या ठिकाणी ओळख करून घेऊया. भाऊ, आपल्या शेजारी आता जो बैल उभा आहे त्या बैलाचं नाव काय आहे आणि तो कुठून आणि किती किमतीला खरेदी केला होता?
याचं नाव बिरजे आहे. हा नगरवरून खरेदी केलेला आहे. हा छकडीचा बैल आहे. याची 4.5 लाख रुपये आपण खरेदी केलेली आहे. हा कांड्यावर पळतोय आता.
त्यानंतर ज्या बैलानं खऱ्या अर्थानं श्री क्षेत्र म्हाळुंगे इंगळे गावचं नाव पुणे नगर जिल्ह्यामध्ये गाजवलं असा तुमचा सुप्रसिद्ध बैल हरण्या बैल हा नेमका कुठून खरेदी केला होता आणि किती रुपयाला खरेदी केला होता?
हा पिंब साकुरीवरून खरेदी केलेला आहे. याची 7.5 लाख रुपये आपण किंमत लावली होती त्यावेळेस. हा जुकाटात पळतोय आता आणि जवळजवळ आता एक वर्ष होत आलेलं याला घेतलेलं, पण कुठंच अजूनपर्यंत बारी पडलेली नाही याच्या.
प्रत्येक दावणीला मंडळी आपण या ठिकाणी पाहू शकता, ज्याप्रमाणे दावणीला गाडे मालकांच्या मौल्यवान बैल बांधलेले असतात तशाच पद्धतीची एक घोडी देखील बांधलेली असते आणि ते एक प्रकारचं गाडा मालकाचं वैभव असतं. तर विचारूया भाऊंना आपण या ठिकाणी ही घोडी कुठून खरेदी केली होती आणि तिचे खासियत काय सांगता येईल त्यांना?
ही घोडी आपण आळ्या फाट्याहून खरेदी केलेली आहे आणि 1,95,000 रुपये आपण हिची किंमत लावलेली आहे त्यावेळेस. आता ही आपल्याकडे जवळजवळ 2 वर्ष झालेले आहे आपल्याकडे आणि घोडीचं वय आता 5-6 वर्षाची घोडी आहे आणि हिला सगळेच गुण आहेत. देवमन पण आहे, कंठ पण आहे, पद्म पण आहे पायाला आणि हिचं नाव राणी.
त्यानंतर हे छोटं वासरू आपण कोणत्या बाजारावरून खरेदी केलं होतं, त्याचं नाव काय आणि किती किमतीला खरेदी केलं होतं?
हे गाडीतून घेतलेलं वासरू आहे. रामदास पडवळ म्हणून म्हैसूरवरून ते गाडी आणतात, त्यांच्या गाडीतून घेतलेलं वासरू आहे. याची आपण 61,000 रुपये किंमत लावलेली आहे.
पळतो.
हा कांड्यावरती आपण झुपलेला आहे, एक दोनच गाठ झुपलेला आहे. पण
त्यानंतर हा बैल आपण कुठे खरेदी केला होता, याचं नाव काय आहे, किती किमतीला खरेदी केला होता, काय सांगता?
याचं नाव पक्ष आहे. याला आपण कडूसकरांच्या गाडीतून खरेदी केलेला आहे. तर हा 1,21,000 रुपयाला आपण घेतलेला आहे. तर याचे दोनच गाठ झालेले आहे फक्त. हा जुकाटाला पळतोय.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Satyavichar.in news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.